अं, नाही नाही तनाजी बाबा, तुम्ही मस्त म्हणताय अं, लग्न ही लावून द्यायचं, पण कसं आहे पोरांनी चुका केल्यात मान्य आहे मला, पण अं, त्यांना लग्न लावून देणं हे काही पर्याय नाही आहे बघा. अं, संजनाचा बाबा त्याशिवाय पर्यायच नाही ना. आता मला आधी त्यांनी सांगितलं, ते म्हणलं की संजना जी काय म्हणते ती तुम्हाला तर पटतंय का? हां, लग्नाच्या आधी जर अं, असं लेकरूबाळ होणं हे समाज काय म्हणून ह्याचा विचार करणं गरजेचं आहे ना. त्यामुळं लग्न लावणं हाच पर्याय मला तर वाटतोय. ओ बाबा, मी लग्न बिग्न काय करणार नाहीये, माझी काय गलती नाहीये, माझी काय चूक नाहीये. मी सांगितलं ना संजनाचं माझं असं काही झालेलं नाहीये, त्याच्यामुळं म, ते काय बाळ आहे ते माझं नाहीये. मी सांगितलं ना, त्यामुळे मी लग्न करत नसतोय. चूक करायच्या आधी हे बोलायचं होतं हं? तुला मी सांगितलं ना का आयुष्यभर पोलीस स्टेशनमध्ये सडायचं नंतर लग्न करायचं, त्याच्यामुळे जास्त शानपणा करू नको, लग्न कर. हा, आणि आता तुला आहे ना एवढ्या लवकर तुझं वय नाही लग्न करायचं, तरी तुला करणं गरजेचं आहे, कारण तू काशीच अशी गेली आहे. अहो बाबा, मी खरं सांगतोय, हे बघा मला माहित नाही संजना असं का बोलते किंवा कोण आहे त्या म- बाळाचं बाप वगैरे, मी खरं सांगतोय बाबा. आणि आदित्यची बाबा तुम्हाला सुद्धा सांगतोय, हे बघा मी संजनाचं म्हणजे फिरत वगैरे आम्ही होतो, अं, म्हणजे खूप फिरत होतो कॉलेजला म्हणून सनी आम्ही जायचो बाहेर वगैरे फिरायला, पण हे बघा मी खरं सांगतोय, मी असं काही केलेलं नाही. हे बघ विकी, आता खोटं बोलून किंवा आहे ना रडून हे करून काय उपयोग नाही, ती वेळ आहे ना निघून गेली आता. हा, तू आहे ना ही सगळी चूक करायच्या आधी विचार करायचा असतो, आता त्याचा फायदा नाही. अं, एक मिनिट एक मिनिट विकीची बाबा, विकी तू असं का म्हणतोय की संजनास तुझं काय नाही, माझं बाळ नाही? हा, हे बघ जे काय आहे ते खरं खरं सांग बघ, खोटं काय सांगू नको. आणि कसं असतं, तू आता जरी खोटं बोलला का नाही तेवढ्या पुरतं तू सुटला जाशील, पण आहे ना कधी ना कधी हे कळणारच आहे की हे सगळं कुणी उद्योग केलाय ते, त्याच्यामुळे जे काय असेल ते तू खरं सांग बघ. अहो संजनेश बाबा, मी खरंच सांगतोय, मी खोटं बोलत नाहीये. हे बघा मी आता खरंच सांगतोय आणि तुम्हाला कडपर्यंत हेच सांगत राहील की संजनाचं माझ्यामध्ये असं काही झालेलं नाहीये की संजनाला कसे दिवस गेले कोणापासून गेले मला माहित नाहीये, पण मी मी काही केलेलं नाहीये, मी हे सांगतोय. हम्म पोलिसांनी आहे ना चांगलं रिमांड काढलं का नाही, चांगला धुतला ना तुला, मग आहे ना ही खोटं बोलायची तुझी हिंमत होणार नाही. हा चल मग काय करू, तिथं आहे ना तुझ्यावर आहे ना अजून कंप्लेंट करून तुला आहे ना आतमध्ये हे करतो आणि चांगली फटके पडलं का नाही मग सगळं पोपटासारखं चूर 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 असं एकदम आहे ना खरा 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 बोलायला लागशील बघ. हा मग कळल तुला हे आता खोटं बोलतोय का नाही. चूक करायच्या आधी मी सांगितलं ना, चूक करायच्या आधी तू हजार वेळा विचार करायचा म्हणून. हा ह्यांना फसवायचं नाही आणि बापासमोर फसवतो का ह्यांना, खोटं बोलतो का? हा अहो बाबा मी आता खरंच बोलतोय. हे बघा बाबा, तुम्ही मला आहे ना पोलिसांचं ताब ताब्यात द्या, पोलिसांनी मला हाणून द्या, मारू द्या, माझा जीव जरी घेतला ना तर मी खरंच सांगतोय बाबा, खोटं सांगत नाहीये. मला माहिती आहे बाबा तुमचा विश्वास नाहीये, पण मी खरंच सांगतोय संजना माझ्यासोबत फिरत होती, पण आमच्या दोघांमध्ये असं काही झालेलं नाही की तिला दिवस जातील. मला माहित नाही संजना दुसरीकडे कुठं शेण काढलं असेल, मी असं काही केलेलं नाही, सांगितलं ना मी.
विकी, एवढ्या गॅरंटीने एवढ्या अं, ह्याने कसं काय सांगू शकतोय तू की संजनाचं तुझं असं म्हणजे खरं खरं सांग मला. हा का संजनाला दिवसच नाहीत गेलं? खोटं तर नाही ना बोलत ती? पण ते असं खोटं का बोलल ना? कारण ती खोटं नाही बोलत, कारण डॉक्टरांनी रिपोर्ट दाखवले, डॉक्टरांनी सांगितले सगळं हे. मग आणि तू तर असं म्हणतोय. हे बघा संजनाचं बाबा, मी खरं सांगतोय, मी शपथ घेऊन सांगतोय. मी मला कुठल्या देवाची कोणा कुणाची शपथ घ्यायला सांगा, मी खरं सांगतोय संजना, मी असं फिरत होतो वगैरे, पण गलत काम तुम्ही जसं समजताय ना तसं आम्ही गलत काम काही केलेलं नाही. म्हणजे संजनाचं माझ्यामध्ये असं काही झालेलं नाही, मी गॅरंटीने सांगतोय तुम्हाला. आता मला माहित आहे ना ते सगळं, त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगतोय मी. अं, बरं ठीक आहे, एक काम कर, थांब जरा, संजनाला आपण संजनाला बोलू समोरासमोर. हां अं, ठीक आहे, थांब, संजना येते आता तुमच्या समोरासमोर. नक्की संजनाने का खोटं बोल म्हणजे खोटं तर बोलू शकत नाही, डॉक्टरांनी सांगितले तसं ती. अं, नक्की काय काय मला काय गोळ कळा नाही की तू तू खोटं बोलतोय का संजना खोटं बोलती? आणि मग तू म्हणतोय की बाबा तुझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये काय नाही, आयला प्रश्न पडलाय. ठीक आहे, थांब, संजनाला येऊ दे, जे काय खरं आहे खोटं काय सगळं होईल इथंच. अहो काय नाही आदितीची बाबा, ही आमचं जे आहे ना गाबडं, ही खोटं बोलतोय आणि ही पहिल्यापासून आहे ना ती आईने त्याचा लाड केल्यामुळे ती बिघडली पूर्ण, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर काय विश्वास ठेवू नका. बोलवा संजनावर विश्वास आहे माझा जरा. हा ठीक आहे, संजनासोबत बोलू आपण, काय कळल ती सांगेल खरं खोटं काय आहे ती. बाबा मी खोटं बोलत नाही, खरं बोलतोय. विकी आता तुझं थोबाड बंद कर. हं? आम्ही बोलतोय ना मोठी माणसं, तुला जे काय करायचं होतं ते तू करून मोकळा झालाय. हा त्यामुळे आता तू आहे ना तुझं थोबाड अजिबात चालवू नको, नाहीतर हितच तुला आहे ना तू गप्प बस जरा, बोलू नकोस. अं, नाही नाही विकीची बाबा, मला असं वाटतंय की विकी खरं बोलतोय असं वाटतंय मला. अहो नाही नाही, तुम्हाला माहित नाही पोरगं काय लेवलचं आहे काय आहे ती, मला माहित आहे ना. अहो लय नाटकीबाज आहे ही.
काय ग बाया, संजनाला सगळीकडे शोधलं आणि कुठे गेली कार्टी? ए आदित्य, आदित्य, ए अरे आदित्य, इकडे जरा इकडे. निघून बिघून गेली काय ग? हा सकाळी मी तिला लय बोलली होती, पण नाही बोल बोलायला नाही तर काय करेल? हा लग्नाच्या आधी हिला दिवस गेल्यात, मग आई काय ग बसल होई. आणि कुठे गेली? हा आता आदित्यचे बाबा तर म्हणते संजनाला बोलव, समोर समोर काय येते बोलू आपण. आणि कुठे गेली ग पोरगी? हा सगळीकडे शोधलं किचनमध्ये, इकडं तिकडं, गेली कुठं नक्की बया?
काय झालं आई, काय आवाज दिला मला?
आदित्य, अं, संजना घरातच नाही, सगळीकडे बघितलं मी. तुला काय सांगितलं का कुठे गेली काय गेली म्हणून? हा आणि हो, तिचे कपडे पण कपाटात नाही आणि बॅग घेऊन गेली आहे. नक्कीच कुठे तरी निघून गेली बघ. आता काय करायचं रे? हा आता तर पळून म्हणजे आई असं शेण खाल्लेच खाल्लं ना, आता तर पळून जाऊन सनी आता काय काय करावं? कुठं सगळीकडे शोधले मी, कुठेच नाही अरे.
हो आई, मी पण सगळीकडे शोधतोय. मी तुला तेच सांगणार होतो की संजना सापडा नाही म्हणून. मला वाटतं आई ती कुठेतरी निघून गेली बघ. बहुतेक ते विकीचा आणि तिचा डाव आहे की निघून जायचं म्हणून सनी. पण विकी तर इथं आपल्या घरी आहे ना, ते त्याचे बाबांनी हे आलेत, मग संजना इकडे कुठे गेली?
अगो बया, बघितलं का? म्हणजे ती पोरग इथं घरात बसलंय आणि संजनाला फोन करून सांगितलं असेल इकडं जा मी येतो नंतर म्हणून. हा तर आता ही पोरग आहे ना, ही पोरग निघून जायच्या आधी का नाही ह्याला हो का आधी ते चांगला हान, नाही तर ह्याच्यावर केस कर, नाही तर पोलिसाच्या ताब्यात दे. आपल्या पुरीला गायब केलं संजनाला. हा अरे मारून बिरून टाकीन. हा असं पुरी किती पळून जाते तर बघितलं ना त्यांच्यासोबत काय काय होतं या. हा कार्टीला कळू नाही वे. चल चल त्या पोराला विचारू आपण, त्यानेच नक्कीच त्याचाच हात त्याचाच हात आहे बघ, त्याचाच हात आहे. चल चल, हाय तिथं बसलेला, ह्यानेच गायब केलेलं आपल्या पुरीला, ह्यानेच सांगितलं, याला सगळं माहित असेल कुठं आहे कुठं नाही कुठं गेली ती.
अगं आई, पण नक्की विकीनेच अं, गायब केली का संजना केली काय माहिती. आणि विकी तर सारखा म्हणतोय की संजनाचं माझं असं काय नाही, माझं नाही ते बाळ असं तसं म्हणतोय. आणि अं, बाबांना पण खरं वाटतंय. आता मला तर काहीच कळणार नाही की ती संजनाचं संजना आपल्यापासून काही लपवती का विकी काय लपवतो हेच कळणार नाही मला.
अरे आदित्य कळायचंय काय त्यात मध्ये? हा अरे संजना हे आता कॉलेजला म्हणून बाहेर पडत होती, आपल्याला सांगत होती का कॉलेजला चालली का कुठं चालली सांगत होती का? हा नव्हती ना सांगत, खोटं बोलून सुनी शेण खायचं ते खाल्लंच ना. हा आपले सगळी इज्जत धुळीला मिळवायची होती ती मिळवलीच का नाही तिने? हा मग कुणावर विश्वास ठेवतोय तू त्या पोरावर? हा अरे आपली पोरगी आता एक तुझी बहीण आपल्याला धोका देऊ शकते, माझी पुढची पोरगी धोका देऊ शकते, आणि त्या पोरावर कसला विश्वास ठेवतोय? त्या पोराला नक्की माहित असेल, चल लवकर.
हा अं, ठीक आहे आई, तू म्हणते ते पण बरोबर असेल. ठीक आहे चल विचारू त्या पोरालाच विचारू नक्की त्याला. म्हणजे मला तर वाटतंय तू म्हणते तेच बरोबर आहे, त्याचाच प्लॅन असेल आणि संजनाला पुढं जा असं म्हणलं असेल आणि मी मागणी येतो असं काहीतरी, म्हणजे त्याच्यावर डाऊट येणार नाही की बाबा म्हणजे ती बाहेर निघाल ना, त्याला असं वाटेल, म्हणजे आपल्याला असं वाटेल की माझी काही चुकी नाही, तुमची पोरगी दुसऱ्यासोबतच कोणासोबत तरी गेली असं वाटेल म्हणून.
अरे असंच आहे असंच आहे, ती लोक ना लय आहेत बघ. हा त्यांना काय चांगलं वळण आहे वे. हा श्रीमंताची पोरगी बघायची आणि तिला तू चल चल पहिलं त्या त्याच्या मुचकाडीत लाव चांगलं आणि त्याच्याकडून खरं खरं सगळं उकळून काढू आपण. हा चल. हो ऐका ना, संजना घरात नाहीये.
घरात नाही? मग कुठे गेली? का घराच्या बाहेर गेली काय पळून बिळून? हा बघ ना, असेल कुठेतरी गेली असेल, बाथरूममध्ये गेली असेल बघ.
अहो संजनाचे बाबा नाहीये संजना, सगळीकडे बघितलं मी मी आणि आदित्यने सगळीकडे शोधलं, नाहीये. हे काय ह्या ह्या पोराने कुठंतरी ना तिला सांगितलं, तिला सांगितलं असेल तू पुढं जा मी मागणं येतो, म्हणजे ह्यांच्यावर संशय येणार नाहीये. ह्या पोराने लपवलं ह्याला ना तुम्ही अक्षरशः कंप्लेंट केली होती ना पोलीस कंप्लेंट, हा कशाला माघारी आणलं? आता माझ्या पुरीला माझ्या पुरीला मारून टाकन तेव्हा त्यांचा बोकाकार होईल. हा ए काय रे, हा काय तुम आम्ही आम्ही सांग आम्ही काय केलंय? माझ्या पुरीच्या हात धुवून का मागं लागलाय? हा तिचं आयुष्य तर बरबाद केलं ना, आता तिला गायब पण केलं का?
अहो काकू, मी मला नाही माहित संजना कुठे गेली ती. मी खरं सांगतोय, माझा ह्यात हात नाही. तुम्ही हे बघा, संजना मला अडकवते असं वाटतंय. मी मान्य करतो की आम्ही फिरत होतो, मग तुम्हाला तेच सांगतोय बघा. हे बघा काकू, मला माहित नाही तुमची पोरगी कुठे गेली आणि माझा ह्यात काही सुद्धा हात नाहीये. खोटं बोलतो हा, खोटं बोलतो. मुळात तर आधीच माझ्या बहिणीला फसवलं, दुसरी गोष्ट आता तिला गायब पण केलंय. लवकर बोल, चल लवकर बोल. आता तुझ्यावर विश्वास नाही. आता आहे ना मी मी म्हणत होतो माझ्या बहिणीचं लग्न करून देतो तुझ्यासोबत, तुम्ही चांगले हे, पण नाही आता माझ्या बहिणीला आहे ना, माझी बहीण ज- जसं असेल तसं असेल, तिचं आयुष्य होऊ दे उद- उद्ध्वस्त, जाऊ दे आमची इज्जत. पण तुला आता पोलीस स्टेशनमधून आहे ना आता बाहेर काढणं हे माझ्याकडून लय मोठी चूक झाली, लय मोठी. हा लवकर बोल, माझी बहीण कुठे आहे? लवकर बोल लवकर. आत्ताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये आता फोन लावतो आणि तुला आहे ना आता तुला ना कायमच तुला खडी फोडायला लावतो. बोल लवकर, कुठे आहे माझी बहीण?
ओय ओ ओ आ- आदित्य दादा, आदित्य दादा, मी खरं सांगतोय, मला माहित नाही संजना कुठे येते. हे बघा, हे बघा, जसं मला तुम्ही कंप्लेंट केली, पोलीस घेऊन गेले ना, तसं मला मला भेटलीच नाहीये ती. मी शपथ घेऊन सांगतोय, मला नाही भेटली. तिचं माझं बोलणंच नाहीये. मला मला नाही माहित, आ, मला नाही माहित कुठे गेली संजना. मी खरं सांगतोय. आ- ऐक ऐका तुम्ही आदित्य दादा.
नाही नाही आदित्य, ह्यानेच ह्यानेच आपल्या पुरीला आहे ना काहीतरी कमी जास्त केलं असं वाटतंय. आदित्य, हा फोन लाव, पोलीस स्टेशनमध्ये फोन लाव आणि आमच्या घरात गुंड शिरलाय म्हणावा. हा आमच्या पोरीचा आहे ना अक्षरशः ती खून करायला किंवा तिला मारून टाकायला भ्यायचा नाहीये. हा पोरगी तर नक्की बिनडोकाच आहे, तिला अक्षरशः ना तिला अजिबातच कळत नाही, माणसंच ओळखायला येत नाहीत. हा आदित्य, त्याला त्याला पकडून ठेव, त्याला पकडून ठेव. मी पोलीस स्टेशनमध्ये आत्ताच्या आता फोन लावती. हा गुंड शिरलाय म्हणते आमच्या घरात ही असली माणसं.
ठीक आहे आई, ह्याला पकडून ठेवतो, तू लाव पोलीस स्टेशनमध्ये फोन लाव. आता काय सोडत नाही मी. संजनाचा विचार केला, आपल्या इज्जतीचा विचार केला, पण नाही नाही आई, काय होईल ते होईल आता, कारण ही विकी लय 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 लांबच्या थराला गेलाय आता ही. हे बघा, हे बघा आदित्य दादा, तुम्ही तुम्ही कोणाला फोन लावायचं ती लावा, पोलिसांना लावा. पोलिसांनी पण मला किती मारू द्या. मी खरं सांगतोय, मी तुमच्या बहिणीला गायब नाही केलं. ऐक, मी तुमच्या बहिणीला खरंच नाही गायब केलं. मला नाही माहित तुमची बहीण कुठे गेली आहे आणि माझी काय चुकी पण नाहीये. मी खरं सांगतोय आदित्य दादा. आदित्य, आदित्य, सोड सोड त्याला, मारू नकोस, मारू नकोस, सोड. ऐक, ती खरं बोलतोय असं वाटतंय मला. हा हे बघ, संजनाने सांगितलं का काय हे सगळं? मला संजनासोबत बोलायचं होतं, पण ती गायब नाही ती. आता तिला शोधणं गरजेचं आहे. हा ती कुठे गेली काय आहे, आपल्याला शो- शोधायचं आहे ना तिला. ह्याला ह्याला सोड, ह्याला मारू नकोस. ऐक तू, ऐक तू, सोड ह्याला. नाही बाबा, ह्यानीच कुठं शोधणार आपण? ह्याला माहित आहे संजना कुठं आहे काय, ह्याला सगळं माहित आहे. ह्याने प्लॅन केलाय बाबा. संजनाला पुढं पाठवलं, फोनवर हे सगळं बोलणं झालंय आणि आपल्या इथं नाटक करतोय की बाबा माझा काय हात नाही म्हणून. ह्याचा सगळा हात आहे बाबा, ह्याचाच प्लॅन आहे. आपण कुठं शोधणार आहे? आपल्याला माहितच नाही कुठे गेली ती. ह्याला सगळं माहित आहे. ह्याला हाणून मारून सनी बरोबर आहे ना, खरं सांगल बाबा. आदित्य, सोड त्याला, सोड त्याला. असं हाणून मारून सांगणार आहे का ती? सोड, मी बोलतो त्यासोबत, सोड त्याला. हे बघ आदित्य, सोड त्याला, सांगितलं ना मी. हा जे काय आहे ते असं हाणामारी करून सर नाही होणार. सोड त्याला, बोलतो मी. हे बघा बाबा, तुम्ही जर आहे ना असं शांतपणे आहे ना बसलं ना तर का नाही संजनाचा एखाद्या दिवशी जीव जाईल बघा. मान्य करतो तिने चूक केली, पण नाही ना ही सगळं आहे ना ही सगळ्या मुलींना असं फसवतोय, त्यामुळे ना बाबा मी लय मोठी चूक केली. मला असं वाटत होतं की नाही आपण आहे ना संजनाचं आणि आहे ना ह्याचं लग्न लावून देऊ, म्हणजे त्यांचा त्यांचा संसार आहे ना ती करतील व्यवस्थित आणि आज उद्या ही सुधरल असं वाटलं मला आणि आपली इज्जत वाचल असं वाटलं. पण काय नाही बाबा, ही आहे ना ही सुधारण्याच्या लायकीचा नाही. ह्याला आहे ना मी कंप्लेंट महागारी घेऊनच हे झाली. ह्याच्या बापाने म्हणजे विकीच्या बाबांनी कंप्लेंट केली होती, मी पण नव्हती केली. पण बाबा मी आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आणि ह्याच्याविषयी ना कंप्लेंट करणार मी. हे बघ आदित्य, मी सांगतोय ना तुला, हा हे बघ, ही विकी म्हणणारा खरं बोलतोय का खोटं बोलतोय हे लवकरच साबित होईल. हा पहिलं आपल्याला संजनाचा शोध लावा लागेल, ती कुठं गेली काय गेली म्हणून. हा थांब जरा, असं हाणून मारून काय होणार नाही. पोलीस कंप्लेंट करायचीच आहे ना तर जरा विचार करून. हं? थांब जरा.
हम्म करा विचार करा. पुरीचं आहे ना चांगलं पुरीला मारून टाकलं का नाही आणि मग नंतर आहे ना नंतर विचार करा. मग मग नंतर रडून बसून भिंतीला आपटून डोकं हे करून काय उपयोग होणार नाहीये. पुरीचा जीव गेला म्हणजे. आणि मित्र म्हणते बरं झालं तिचा गेला तर गेला जीव एकदाची. काय कार्टे नशिबाला लहानपणीच मेली असते तर बरं झालं असतं. एवढं सगळं आम्हाला हे असे दिवस बघायला पण नसते आले. हा अहो आदित्यचे बाबा तुम्ही जरा थोडं एवढ एवढं पण आहे ना नका तुम्ही लोकांना डोक्यावर घेऊ. ही लोक काय आपल्या ओळखीचे ना पाळखीचे, कुठं दोन दिवस झालं ओळख झालेली शांताबाईच्या ओळखीचे आहेत. हा अहो आपली पोरगी जर आपल्याला धोका देऊ शकते, घरातली माणसं जर आपल्याला अं, असे धोका देऊ शकतात म्हणल्यानंतर ही कोण आहे? हा अहो आदित्य करतोय ते बरोबर आहे. ह्या पोरानेच आपल्या पोरीला गायब केलंय आणि पोलीस कंप्लेंट करतो म्हणतोय तर करू दे त्याला.
आदितीची आई, बघ तुम्ही काय करायचं ती.
हं, बघा तमाशाच लावलाय नाही का आपल्या घरात नाही का. काय बाया विकीचे बाबा म्हणलं मी आलो लगेच जाऊन सनी. पोरग पोलीस स्टेशन मध्ये त्याच्यावर कंप्लेंट केली आणि पोलीस स्टेशन मधून म्हणतात मी त्याला सोडून आणलं आणि हे केलं आणि मला कशी खबर नाही. हा तो याची माफी मागायला म्हणून सनी नेलं आणि मी आठ वाटत नस आणलं या. हा पोरग कुठे गेलंय काय गेलंय, एवढं काय गुन्हा केला माझ्या पोराने की एवढं पोलीस स्टेशन मध्ये पार पोरगी एवढी पळून जाऊन सनी सगळं लग्न केलं, एखाद्याचा संसार त्यांनी उद्ध्वस्त केला एखाद्या बाईचा, आणि तिची हाय घेणं चांगली आहे का? आणि हे, अं, विकीचे बाबा एक नसली गर्दी पोरग एवढं चांगलं वागून सनी त्याला उगं पोलीस स्टेशन मध्ये नेलंय आणि कंप्लेंट केली आणि काय माणूस आहे असा बाप असतोय बाय कुठं? हा पुरीच असले लाड करतात आणि पोरग काय शेवटी म्हणा पोरग वंशाच्या देवा आहे. हा नाही मी कुठे म्हणते, मी काय भेदभाव करते का पोरामध्ये पुरीमध्ये? पण पुरीने काय केलं, घालवलं ना सगळं नाव घालवलं ना. लग्नाला तयार होते ना मी म्हणतात ठीक आहे बाय प्रेम केलंय पुरीने असं बापडीचं करा मान्यता. हा मान्यता केलं तर काय ते बाबा न- त्या बाबाने दुसरं लग्न म्हणजे पहिलं लग्न केलेलं आहे. किती वेळा सांगितलं अक्षरशः ह्या नाही याचं मला बिलकुल पटत नाही, तिची माफी मागायला जायचं. हा शालिनीला तिथे केलं मी काय चुकीचं केलं काय तेव्हा? आम्ही सगळं आता ह्यांच्या मनाप्रमाणे वागतात पण आता नाही खपवून घ्यायची. मला सांगा मला न्यायला काय झालं ह्यांना? हा विकीला पोलीस स्टेशनमध्ये नेलंय, त्याला कुशाला पोरावर केस केली ही केली. नाही नाही आता मी नाही थांब तनयाला फोन लावते. तनयाला फोन लावते आणि म्हणते ये बाई तुझी माफी मागती वाटलंच आहे ना तू ये इकडे भेटायला, मी काय येऊ शकत नाही म्हणते, पण एक इकडे लय हंगामा चाललाय म्हणते. अगं तुझ्या भावाला पोलिसांनी नेलंय म्हणते धरून. हा आणि तुझा बाप सांगायला एक शब्द तयार नाही. फोन करून म्हणते तुझ्या बापाला आताच्या आता फोन कर आणि मला सांग नक्की काय चाललंय आणि काय नाही. हा विकीचे बाबा अजिबातच सांगत नाही तर मला नक्की कुठं चाललंय. हा कंप्लेंट कशामुळे केली, विकी कुठं आहे, कसं आहे माझं लेकरू, काय करतंय? हा नाही बाद झालं नाटकं सगळे. तनयाला फोन लावते. तनयाला म्हणते हे बाई हे मी तुझ्याविषयी काय जी म- हा जी वागली का नाही माफ कर बाई म्हणे, तुझ्या संसारामध्ये कधी ढवळाढवळ नाही काय करणार हाय ना तू सुखाने केलाय ना तू लग्न तर विषय सोडून देते, तनयाचा विषय सोडून देते. जाऊ दे असं पण तसं पण ती कुठंतरी लग्न करणारच होती आणि कुठं मग शेवटी दुसऱ्यांच्या घरी जाणारच होती. पण माझ्या विकीचं काय हा? माझ्या लेकराची काय एवढी चुकी? पुरीला बोलत होता आणि त्या पुरी काय शेण खात होत्या काय करत होत्या? हा एवढं माझ्या पोली पोराला पोलीस स्टेशनमध्ये नेले, पोलीस स्टेशन दाखवलं बापाने, असं कुठं बाप असतोय बाय? हा नाही तनयाला फोन करून पहिले इकडे ये म्हणते, काही कर बाय काय ये म्हणते, इकडे ये म्हणजे ये नाही तर ती तू जर नाही का आली म्हणे हा तुझ्या नवऱ्याला घेऊन ये म्हणे, तुझ्या सासूला घेऊन ये, पण मी एकटी पडली बाई गाय म्हणे, तुझ्या बापाला फोन करून विचार म्हणते बाय सगळं करते आता. हा हा तनायला तनायलाच फोन करते आता.
अं, तनया येतो जाऊन सनी मग मी.
बरं ठीक आहे, या लवकर मग.
हं, ठीक आहे चालेल. आईला तनयाची आई मला का फोन करायला लागली?
बाळूजी काय झालं, कोणाचा फोन आहे? फोन आला ना तुम्ही असं काय चेहरा तुमचा हे झालाय, कोणाचा फोन आहे?
हा अं, तनया तुझ्या आई आईचा फोन आहे, मला नाही माहीत काय केलं आहे माझ्या मोबाईलवर. अं, बोलते का तू?
आईने फोन केलाय तुम्हाला, स्पीकर ऑन करा आणि तुम्हाला केला ना फोन, काय म्हणते ती बघा. बघा तुम्ही बघा तर फोन तर उचला, काय म्हणते ती बघा.
अगं पण तनया मी काय बोलू ना?
बाळूजी तुमच्या मोबाईलवर आईने फोन केलाय, नक्कीच तुम्हाला काहीतरी सांगायचं असेल. उचला फोन आणि स्पीकरवर टाका.
अं, हा हॅलो बोला ना मामी.
जावाय बापू कुठे हो तुम्ही? अहो तनयाला मी लय फोन केला पण ती फोनच उचला नाही. जरा महत्वाचं बोलायचं होतं. हे बघा हे बघा पाहुणं, लय चूक केली बघा, लय मोठी चूक केली, मला माहित आहे. माफी मागायलाच आम्ही निघालो होतो ना दोघं नवरा बायको, पण हो का मला तनयासोबत बोलायचंय. आणि जावाय बापू तुम्ही कुठे असेल तिथं तनया आणि तुम्ही या जरा, लय इथं लय बघा काय काय चाललंय तुम्हाला माहित नाही, या जरा तुम्ही इकडं.
हा अं, तनया हाय माझ्यापाशीच आहे म- मामी, तिने मोबाईल घरात ठेवलाय वाटतं. अं, काय झालं मामी, तुम्ही रडताय कशामुळे, काय झालं काय? हा आणि हे क- मामा कुठे गेले, तनयाचे बाबा कुठे गेले? हा काय झालं काय सांगा फक्त, काय झालं?
अहो पाहुणं काय होणार आहे, तनया तनयाला सांगते मी, तुम्ही तनयाकडे फोन द्या ना, आणि तुम्हाला पण सांगते बघा.
अ, अ, मा- मामी स्पीकर ऑन आहे, अ, तनया पण ऐकते, तुम्ही तुम्ही बोला तुम्ही बोला. अ,
बर बर हे बघा जावाय बापू आणि तनया तुम्ही इकडे या लवकर. तनया ऐकते ना तू, हे बघ मी तुझ्यासोबत जे काय वागले ते तुला लय राग आलाय माहित आहे मला. माफी मागण्यासाठी चूक निघालो होतो आम्ही दोघं, तुझे बाबांनी मी. हा पण मध्येच बाबांना फोन आला, अगं विकीचं सांगायचं सगळं, विकीला पोलिसांनी अटक केली बघ, विकीला ना पोलिसांनी पोलिसांनी धरून नेलं बघ. हा तुझ्या भावाला लवकर या इकडं, मला काय कळा नाही नक्की काय झालं काय नाही. हाय बघ तनया तुझ्या बाबांना फोन लाव, विकी कुठं हाय काय हाय लेकरू मला काहीच कळा नाही, तुम्ही या लवकर इकडं. पण त्याच्या आधी तुझ्या बाबांना फोन लावून विचार की विकी कुठं हाय काय हाय, मला भेटायचंय पोराला ग बाय, तेवढा फोन लाव ग विकीला बाय. तनया आई आई तू रडू नको, आई आई रडू नको. हे बघ आई, मला मला फक्त सांग काय झालं नक्की, पोलिसांनी का नेलं विकीला, म्हणजे काय केलं विकीने असं, आणि बाबा कुठे येतं, म्हणजे तू काय झालं व्यवस्थित सांगते का मला, रडणं थांबव बरं. अगं तनया बाय रडू नाही तर काय करू ग बाय. हा अगं तुझ्या भावाला विकीला ग, तुला माहित आहे बाबा विकीला आहे ना किती अक्षरशः खुनसडवणे करतात, हाणत्यात मारत्यात, मान्य करते का ती पोरीसोबत ह्या पोरीसोबत बोल त्या पोरीसोबत बोल असं करतं पोरग, कोण नाही करत सांग बरं. हा हो का ग काय कुणी हो बाबाने तुझ्याच बापाने कंप्लीट केली पोलीस स्टेशन मध्ये येऊन पोराला नेलं जुनं पोलिसांनी. तुझ्या बाबाने मला सांगितलं नाही, मला म्हणलं मी आल्यावर सांगतो म्हणलं सगळं. आणि हो मी त्यांना फोन लावते पण फोन उचला नाही तुझा बाप. तेवढं फोन लावून ग फोन लावून विचार काय झालं कुठे आहे, काय आहे म्हणून. आणि तुम्ही जावाय बापू तुम्ही ऐका, हा, तुम्ही तुम्ही दोघं इकडे येता का? मी एकटी पडली, एकटी पडली ग तनो. ये ग बाय, हो की ये ग, तुझ्यासोबत सुद्धा लय चुकीची वागली. तू इथं ये, तुझं पाय धरून माफी मागते मी, जावाय बापूची पण माफी मागते, पण माझ्या विकीला सोडून आणा. तुम्ही कुठे गेलाय ते? तुझ्या बापाला काय करावं आणि काय नाही ग. विकीचं काय हाल करते तर काय मला काही कळा नाही ग बाय. ओ, ये ग तू लवकर तनू, या तनू सोने, ये बाय ग लवकर. हा पोराला पोलिसांनी नेलंय माझ्या लेकराला. हा. आई, आई नको रडू तू. आई, आई प्लीज ऐक ना, ऐक. हे बघ, मी आणि बाळूजी ना आता लगेच निघतोय आणि बाबांना फोन करते, तू नको टेन्शन घेऊ, विकीला काही नाही होणार. पोलिसांनी जर पकडून नेलं असेल ना आई, तर पोलीस असं काय हाणू बिनत नाहीत. ऐक तू आई, हे बघ, रडू नको ना ग आई. तू तू रडायला लागली मला पण लय कसं तरी होतंय, मला पण रडायला येतंय आई. प्लीज तू रडू नको, तू तू फोन ठेव बरं आता आणि तू शांत राहा, शांत राहा आई, रडू नकोस. बघ, मी मी आणि बाळूजी आता लगेच निघतोय, तू नको रडूस, थांब तू तिथंच, आम्ही आलो, आम्ही येतो, अर्धा पाऊण तासामध्ये येतो आई, नको रडू. आणि बाबांना फोन लावते आणि तुला कळवते आई, रडू नकोस तू प्लीज. नाही रडत ग सोने, नाही रडत. लवकर या मग तुम्ही. पहिला बाबांना फोन कर सोन्या, पहिला बाबांना फोन कर आणि विकीला माझ्यासमोर, मला विकीला बघायचंय ग बाय, विकीला बघायचंय. लवकर या तुम्ही पाहुणा, तुम्हाला हात जोडती व तुम्ही. हो का, जी काय मी वागली ती चुकीची वागली, मला माफी मागायची. तुम्ही इकडे या पहिलं, हातातलं काम सोडा आणि पहिलं इकडे या. तनू, तनू इकडे ये, मी एकटी पडली नाही तर मी मरून जाईन. घरात मरून पडले तरी कुणाला काय कळणार नाही बघ बाय. लवकर ये तू इकडं, ये लवकर पटकन ना ग. कुणाची दृष्ट लागली ग माया घरादाराला ग बाय. ये लवकर तू बाय, फोन ठेवते मी. हा, ये तू लवकर. हा. आई, आई ठेवतो फोन, आम्ही निघतोय. बाबांना फोन करते, लगेच निघते. ठेवतो, ठेव, निघतोय बाळूजी, मी ठेवतो. होय होय ठेवते. या बाई लवकर, वाट बघते ग मी. बाळूजी, काय हो- काय झालं आईला? म्हणजे काय विकीला का नेलं? विकीला पोलिसांनी नेलं, पण आई किती रडते बघा ना बिचारी. मला लय वाईट वाटलं हो. एवढा राग आला होता ना आईने, जी काय तुमच्यासोबत वागली, खोटं आले नाही ताई मिळाली, हे सगळं लय वाईट वाटलं होतं. असं ठरवलं होतं ना की आईचं थोबाड नाही बघायचं, माझ्यासाठी आई मेली असं ठरवलं होतं, पण बिचारी किती रडते हो. हा, बाळूजी, आत्ताच्या आता बाबांना फोन लावते मी, नक्की काय भानगड आहे काय ते बघू आपण. हा, आत्ताच्या आत्ता चला तुम्ही, आई एकटी आहे तिथं, बिचारीला काय झालं तर खरंच मी स्वतःला नाही माफ करू शकणार.
ठीक आहे तनया, अं, जाऊ जाऊ आपण. रडू नकोस तू, रडू नको. अं, लाव तुझ्या बाबांना फोन लाव आणि फोन लाव, काय म्हणते ती बघ. मी बोलतो बाबांसोबत वाटलंस. हं? जाऊ आपण, नको टेन्शन घेऊ, रडू नको, हं? रडू नको तू.
हम्म.
आईला जड झाली ना मी. एवढी चुकी, एवढी चुकी केली मी. माझ्या आई बापाला खूप दुखवलंय मी. मला काय अधिकार नाहीये, मला काय अधिकार नाही जगण्याचा. मी इथंच इथंच आता संपवणार आहे स्वतःला. बाद झाला आता. आई, तू म्हणत होती ना, किती लाड करत होती तुझी लाडकी संजना आता नाही राहणार बघ आई. तुझ्या मनासारखं करणार. किती बोलते आई तुम्हाला, किती बोलते ग. बाबा नाही बोलले आणि आदित्य दादा पण एवढा नाही बोलला, पण किती बोलले आई तू. माझा लाड करणार आहे, माझ्या शाशी वागते. मी स्वतःला नाही आता, आता स्वतःला संपवून टाकणार मी. माझ्या माझ्या बाळाला तुम्ही मारायचा प्रयत्न करताना बाळाची आईच राहणार नाही आता. मी स्वतःला संपवते आई. सगळ्यांना सगळ्यांना आहे ना, मी तुम्हाला आहे ना माफी मागते एकदा शेवटची आणि स्वतःला संपून टाकते.